ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया सोहम अभ्यास या भागातील प्रकरण तिसरं, जीव शिवाचा संयोग हाची माझा राजयोग, याचा भाग पहिला. जगकल्याणाकरिता अवतार घेणारे महापुरुष अंगीकृत भगवत कार्य करून देहरूपानं निघून जातात, पण तेजोरूपानं ते मागे राहिलेले उरलेलेच असतात, असा परमार्थामधला एक त्रिकालाबाधित सिद्धांत आहे. अर्जुनाला आपलं विश्वव्यापकत्व समजावून देताना भगवंत सांगतात, बळियांचे जे बळ ते माझीच विभूती आहे. बुद्धिमंतांची बुद्धी आणि तपियांचे जे तप ती माझीच विभूती आहे. हा सिद्धांत भगवंतच मांडतात, म्हणून तो अभ्यासला पाहिजे, त्याचं चिंतन केलं पाहिजे असा आहे. साधू संतांचं देहरूपानं सर्व तऱ्हेची कर्म करणं हे एक तपाचरणच असतं. म्हणूनच ते देहरूपानं असताना किंवा देहत्यागानंतरही भगवद्रूप होऊन राहिलेले असतात. ते कधी नष्ट होतच नाहीत. कित्येकदा असाही चमत्कार पाहावयास मिळतो की काही साधू सत्पुरुषांची महती त्यांच्या देहत्यागानंतरच सर्वत्र पसरू लागते. स्वामी स्वरूपानंदांच्या संदर्भात हे आपल्याला पटेल. स्वामी देहरूपानं पावसला वास्तव्य करून होते तोवर फार थोड्या व्यक्तींना त्यांचा अधिकार, सामर्थ्य, योग्यता ओळखता आली. जे अनन्य भावे त्यांना शरण गेले त्यांचं त्यावेळीच त्यांनी मनोरथ पूर्ण केलं, सर्व तऱ्हेच्या भयचिंतांचं निवारण केलं. आज देहत्यागानंतरही तेच कार्य सर्वत्र ते करीतच आहेत. उलट एकेका भाविकांचे अनुभव पाहावयाला, ऐकावयाला मिळाल्यानंतर आश्चर्यानं थक्क थक्क व्हावयास लागावं असे अनुभव सध्या लोक घेत आहेत, प्रचिती येत आहे. कीर्ती आठविता वेळोवेळा भोगीतसे महासुखाचा सोहळा, येथ हर्षामृत कल्लोळा वरी लोळता आहे.
असे आनंदाचे समाधानाचे उद्गार काढावेत अशी किमया स्वामी नित्य दावीत असतात. स्वामींच्या जीवनचरित्रापासून बोध कोणता घ्यावयाचा याचा विचार करताना आपणाला स्वामी स्वस्थानी कसे जाऊन पोहोचले, जन्ममरणाची चिंता त्यांनी कशी नष्ट केली, संदेहरहित असा कोणता सन्मार्ग त्यांनी आचरला, त्यांची अंतरस्थिती अचळ कशी झाली, काम क्रोध लोभ मत्सर रहित होऊन ते सिद्ध वा साधू पुरुषाच्या पदाला कसे येऊन पोहोचले याचा अभ्यास करावयाचा आहे. त्यासाठी श्रीमद संजीवनी गाथेमधील एका महत्त्वाच्या अभंगाची चर्चा आपल्याला करायची आहे. तो अभंग असा: जीव शिवाचा संयोग हाची माझा राजयोग, भेदभाव हरपला हरी एकला संचला, दूर झाली आधी व्याधी लागे अखंड समाधी, स्वामी बैसला स्वस्थानी हरिरूप ध्यानी मनी. या अभंगाच्या आधारे चार महत्त्वाचे निष्कर्ष आपण काढू शकतो. पहिला, स्वामींनी राजयोग साधलेला होता. दुसरा, या चराचरात एक हरिरूपच भरून राहिलेला आहे याचा अनुभव अखंडपणे त्यांना आलेला होता. तिसरं, अशा हरिरूपाचा ध्यास घेत घेत स्वामी हरिमयच होऊन गेले होते. आणि चौथं, सर्व तऱ्हांच्या आधिव्याधीपासून मुक्त होऊन ते अखंड समाधी सुख सोहळा भोगीत होते. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.